नाशिक शहरात सातपूर परिसरात घडलेली एक भयावह घटना. बुधवारी रात्री स्वामी समर्थ केंद्राजवळ एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या रक्तरंजित हल्ल्याने नाशिकमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही सलग तिसरी गंभीर घटना असून पोलिसांसमोर आता मोठं आव्हान उभं आहे.
नाशिक सातपूर परिसरात रात्रीच्या सुमारास एका तरुणावर निर्घृण हल्ला झाला. माहिती अशी आहे की बत्तीस वर्षीय मयूर पोपट निकम यांच्या फिर्यादीवरून सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. I P C कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदविण्यात आला असून या हत्येमागील तब्बल दहा आरोपी अद्याप फरार असून पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं आहे. आरोपींची नावे आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप उर्फ एस के छोटू, श्रवण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, अप्पा उर्फ समाधान चौथे, समाधान यादव उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, बिटाया आणि डेंगल्या अशी आरोपींची नावे आहेत. सर्व आरोपींचे वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्षे असून पोलिसांनी स्वतंत्र पथक तयार करून त्यांचा शोध सुरू केलाय. घटना स्वामी समर्थ केंद्राजवळ बालाजी फाउंडेशनच्या बाजूला लक्ष्मी हाईट्स समोर सार्वजनिक रस्त्यावर घडली. हा भाग नेहमी गजबजलेला असतो, तरी सुद्धा या हल्ल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण केली आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयाने या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्याने पाहत मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. सातपूर परिसरात सलग गंभीर घटनांमुळे पोलिसांसमोर आता या दहशत माजविणाऱ्या टोळीला लवकरात लवकर गजाआड करण्याचं मोठं आव्हान आहे.
नाशिक सातपूरमध्ये या रक्तरंजित घटनेने शहरवासियांमध्ये चिंता वाढविली आहे. पोलीस प्रशासन आता प्रत्येक शक्य तितक्या मार्गाचा वापर करून या आरोपीचा शोध घेत आहेत. सातपूर परिसरातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.